नांदेड शहरामधील ग्यानमाता विद्या विहार या शाळेमधील सेवकानं एका 10 वर्षीय बालकावरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या संदर्भात विमानतळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान अत्याचार करणाऱ्या नराधम सेवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड शहरामधील अत्यंत प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या ग्यानमाता विद्या विहार या शाळेमधील सेवकानं एका 10 वर्षीय बालकावरती लैंगिक अत्याचार केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. विमानतळ पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. अत्याचार करणाऱ्या सेवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शहरामध्ये ग्यानमाता विद्याविहार ही शाळा आहे. या शाळेमध्ये 52 वर्षीय सेवक सुभाष मच्छल यानं 10 वर्षाच्या बालकावरती लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार घडलाय. बालक शाळेमधनं घरी गेल्यानंतर घडलेला प्रकार त्यानं आपल्या आई वडिलांना सांगितला आणि त्यांनी लगेच पोलीस ठाणं गाठलंय. पोलीस उपअधीक्षक सुशीलकुमार नायक यांनी घटनेची त्वरित दखल घेतली आणि बालकावरती अत्याचार करणाऱ्या सुभाषला ताब्यात घेण्यात आलाय. या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया पोलीस ठाणे विमानतळ इथे सुरू होती.
पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. एक 10 वर्षाचा मुलगा आहे, त्याच्यावर लैंगिक छळ झाला आहे. या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्यांनी छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नेमका मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.